नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्वात मोठ्या दहा नद्या, त्या दहा नद्यांची संपूर्ण माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. गंगा नदी. उगम गंगोत्री हिमनदी, उत्तराखंड. लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर. ही नदी उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यातून वाहते. बंगालच्या उपसागराला मिळते आणि या नदीच्या प्रमुख उपनद्या यमुना, घागरा, गंडक आणि कोसी या आहेत. धरणं आणि प्रकल्प फारक्का बॅरेज हा आहे. या नदीचे महत्त्व, ही नदी धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र नदी मानली जाते. ती लाखो लोकांच्या जीवनाचा स्रोत आहे आणि कृषी, परिवहन, वीज, पर्यटन यासाठी ही महत्वाची आहे. दुसरी महत्वाची नदी गोदावरी नदी. उगम त्र्यंबकेश्वर, नाशिक, महाराष्ट्र. लांबी एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर. ही नदी महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्यातून वाहते. बंगालच्या उपसागराला मिळते. नदीच्या उपनद्या पैनगंगा, प्रवरा, इंद्रावती आणि मंजिरा. या धरणावर जायकवाडी धरण आणि श्रीराम सागर प्रकल्प हे महत्वाचे प्रकल्प आहेत. महत्व, दक्षिणेची गंगा म्हणून ही नदी ओळखली जाते. महाराष्ट्र व तेलंगणासाठी पाणी पुरवठा, शेती आणि वीज निर्मितीसाठी अत्यंत महत्वाची ही नदी आहे. त्यापुढील नदी कृष्णा नदी. उगम महा उगम महाबळेश्वर, महाराष्ट्र. लांबी चौदाशे किलोमीटर. ही नदी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यातून वाहते. भीमा, तुंगभद्रा, कोयना या तिच्या उपनद्या आहेत. तसेच या नदीवर कोयना धरण, नरसिंहसागर, श्रीशैलम धरण आहे. या नदीचे महत्त्व म्हणजे शेतीसाठी उपयुक्त, तसेच कोयना धरणामुळे वीज निर्मितीचा प्रमुख स्रोत. चौथी महत्वाची नदी यमुना नदी. या नदीचा उगम यमुनोत्री, उत्तराखंड येथे आहे. नदीची लांबी एक हजार तीनशे शहात्तर किलोमीटर एवढी आहे. ही नदी उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, हरियाणा, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या राज्यातून वाहते. तसेच गंगा नदीमध्ये प्रयागराज येथे तिचा संगम होतो. प्रमुख उपनद्या चंबळ, सिंध आणि बेतवा या नदीवर ताजेवाला बॅरेज आणि ओखला बॅरेज हे प्रकल्प आहेत. नदीचे महत्त्व दिल्ली आणि आग्रा शहरासाठी जीवनदायिनी आहे. ताजमहालाच्या जवळून वाहते. गंगा यमुना संगम हे हिंदू धर्मातील प्रमुख तीर्थस्थान आहे. पुढील महत्त्वाची नदी नर्मदा नदी. उगम मध्य प्रदेशातील अमरकंटक येथे. लांबी एक हजार तीनशे बारा किलोमीटर. ही नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातून वाहते. अरबी समुद्राला मिळते. या नदीच्या उपनद्या बरन, तवा, शेर आणि धमर ह्या आहेत. या नदीवर सरदार सरोवर, इंदिरा सागर, ओंकारेश्वर धरण आहे. या नदीचे महत्त्व संपूर्ण नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणाऱ्या काही नद्यांपैकी एक आहे. नर्मदा परिक्रमा धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाच नद्या पाहिल्या. अशाच अजून पाच नद्या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.